पाठवली माहिती. नमस्कार, आलात तुम्ही? तुमचीच वाट बघत होते. कशासाठी काय? एकपात्री अभिनय स्पर्धेत भाग घेताय ना? कोणत्या? सौ श्यामल कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ श्यामल करंडक दोन हजार सव्वीस. यंदाचं तर पाचवं वर्ष आहे. आयोजन एकपात्री कलाकार परिषद आणि निळू फुले कला अकादमी यांनी आयोजित केलेत. कधी काय? अंतिम फेरी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, भरतनाट्य मंदिर, पुणे येथे आणि फक्त महिलांसाठी आहेत, त्यामुळे अजिबात वेळ घालवू नका, पटापट नाव नोंदणी करा. मी येणार ना भेटायला, पण त्यासाठी तुम्हाला आधी प्राथमिक फेरीत सहभाग तर घ्यावा लागेल, नाव नोंदणी करावी लागेल. वाट कसली बघताय? पटकन नाव नोंदवा आणि येत्या नवीन वर्षात स्वतःच्या कलागुणांना भरपूर वाव द्या.